पाटील साहेब नमस्कार, खोत साहेब नमस्कार. तर वेळ न दवडता नवीन एक कन्सेप्ट आलेली आहे आपल्या, म्हणजे केलेली आहे आपल्या पाटील साहेबांनी, EC poultry farm. तर मोजे येरमाळा इथं आपण आलेलो आहोत. तर आता नवीनच कन्सेप्ट आहे, नवीन गोष्ट आहे, याबद्दल परिपूर्ण माहिती घेण्यासाठी पाटील साहेबांकडे हँडओव्हर करतो. पाटील साहेब, थोडी सुरुवात करा या माहितीबद्दल.
नमस्कार, मी राहुल रामराव पाटील, येरमाळा येरमाळ्यात शेतकरी आहे. 2020 साली मी पोल्ट्री व्यवसाय सुरू केला करोनाच्या काळामध्ये. त्याच्या आधी मी इंजिनिअरिंगमध्ये जॉब करत होतो. पुणे आणि औरंगाबादमध्ये 15 वर्ष जॉब केला. त्याच्यानंतर करोनामध्ये जॉब सोडून पोल्ट्री ओपन चालू करायची हा मी मनाशी धरून गावामध्ये आलो आणि पोल्ट्री हा व्यवसाय मी 2020 साली ओपन शेड चालू केलं. 5,000 कॅपॅसिटीचं हे शेड मी सुरुवातीला चालू केलं होतं. त्याच्यानंतर 6 महिन्याने जे शेजारचं शेड आहे ते एक 6 महिन्याचं 10,000 कॅपॅसिटी असलेलं मी 6 वर्ष 6 महिन्याच्या काळात दोन शेड उभा केले होते. त्याच्यानंतर मी 3.5-4 वर्ष ओपन शेडमध्येच व्यवसाय केला. परंतु असं जाणवलं की सुरुवातीला सहा बॅच निघणाऱ्या बॅचेस आता चार बॅचवर आलोय आपण. आणि जो मोबदला मिळायचा तोही त्यामुळे प्रॉफिटमध्येही खूप कमी झाली होती, कारण की प्रायव्हेट कंपन्या त्या प्रमाणात आता फार्मर्सला पे करत नव्हत्या. बॅचेस कमी, पक्षी जास्त दिवस शेडमध्ये ठेवायला लागले. मग ह्याच्यातून कुठेतरी सुटका व्हायला पाहिजे, कारण की व्यवसाय ह्या ग्रोथ झाली तरच व्यवसाय महत्वाचा.
व्यवसाय.
तर मग आपण EC concept हा एक इंडियन बॉयलर म्हणून एक बॉयलरमध्ये एक मोठी नामांकित कंपनी आहे. तर त्या कंपनीनं हा कन्सेप्ट ऑल ओव्हर इंडियामध्ये त्यांचा कन्सेप्ट सुरू आहे. पण आपल्या जवळ ते आले आणि आपल्याला म्हणले, तुम्ही EC मध्ये का जात नाही? मग आम्ही थोड्या दिवसांनी तो निर्णय घेऊन EC poultry चालू करायचं असं ठरवलं आणि मागच्या मार्चमध्ये, 2024च्या मार्चमध्ये आम्ही EC poultry चालू केली. आतापर्यंत आम्ही सात बॅच काढल्या.
सात बॅच काढलं. ECचं कसं सुरुवातीचा कॉस्ट किती लागली सगळं convert करायला?
साधारणतः हे आपलं 30 बाय 250चं, म्हणजे 7,500 स्क्वेअर फूटचं हे शेड आहे.
शेड आहे.
तर 7,500 स्क्वेअर फूट मध्ये आपल्याला 10 ते 11 हजार पक्षी पाहिजे असतील तर आपल्याला 50 लाखाची गुंतवणूक करावं लागते कमीत जवळ 50 लाखाच्या जवळ.
50.
तर आपले दोन शेड आहेत, हे 50 लाखाचं आणि पलीकडचं शेड 50 लाखाचं, असं 1 कोटीची गुंतवणूक आहे आपली.
आता सध्या किती पक्षी आहेत सध्या?
या शेडमध्ये आपल्याला आता 10,000 पक्षी आहेत.
10,000, हे 10,000, 20,000.
ते 10,000, हे 10,000.
ही सगळं कंपनी मार्फत?
सगळे कंपनी मार्फत, चिक्स, फीड आणि मेडिसिन आणि सुपरवायझर, मॅनेजमेंट, मॅनेजर, डॉक्टर वगैरे मध्ये आधी व्हिजिट करतात.
बरं, म्हणजे फक्त आपण वाढवणे हे काम.
आपण फक्त यांना मॅनेजमेंट, ग्रोईंग करायचं, ह्या चांगलं व्यवस्थित त्याची वाढ करून कंपनीच परत हा माल घेऊन जाते.
कंपनी पेमेंट वगैरे कॅश काय?
ऑनलाईन
ऑनलाईन बँकेवर, बँकेच्या अकाउंटमध्ये जमा होतं.
जमा होतं. काय ते 4 ते 5.
4 ते 5 दिवसामध्ये जमा होतं.
पुढे मॅनेज किती दिवसाची बॅच आहे सध्या आता काय?
सध्या आपली ही 19 दिवसाची बॅच आहे.
बरं.
तर आपला साधारणतः आज पक्षी 1 किलोचा आहे.
1 किलोचा आजच आहे.
हा, आजच 1 किलोचा आहे आपला.
आणि किती दिवसात
आणि गेले येत्या 20 दिवसामध्ये, 38 दिवसामध्ये आपला पक्षी मार्केटमध्ये पूर्णतः तयार होतो.
तयार होतो? म्हणजे याचा फायदा होऊन फरक पडतो का ड्युरेशन मध्ये काय?
बराच फरक पडतो. आपला 38 40च्या दिवसामध्ये आपली 38 2700, 2 किलो 800 ग्राम साईज लागते आपली 38 दिवसापर्यंतच.
बरं. 38 दिवसापर्यंत.
म्हणजे इतर शेडमध्ये त्या 43 दिवस लागतात, 42 दिवस लागतात.
एवढे दिवस
सेव्हिंग टाइम आपला कमी जातो. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कष्ट खूप कमी लागतं आणि ग्रोथ लवकर असल्यामुळं आपल्या बॅच 6 ते 7 बॅच ह्या आपल्या वर्षात निघतात.
कष्ट कमी लागतं. हा, म्हणजे प्रत्येक ह्याचे समजा 7-8 7-8 दिवस जरी झाले सहा बॅच तरी म्हणले तरी म्हणजे एक महिना तयार.
बॅच 40, एक 40 दिवस आपले वाचतात, तर एक बॅच आपली आरामात वाढते.
एक बॅच. हा, तर आता ही फीडचं कसं नियोजन आहे, कसं काय सेंटरला?
हे फीड आहे, हे फीड जे ह्याला हॉपर सिस्टीम म्हणायचं.
बरं.
हे पूर्णतः ऑटोमॅटिक फीड पक्ष्यांना दिलं जातं.
बरं.
कंट्रोल पॅनल आहे, तो कंट्रोल पॅनलवरून पूर्णतः कंट्रोल केलं जातं.
हां.
फीड, वातावरण हे पूर्ण कंट्रोल पॅनल कंट्रोल करतो.
बरं बरं बरं.
मग जेव्हा आपल्याला फीड पक्ष्यांना कमी असं वाटतं, आपण ते ऑटोमॅटिक टाकलं, त्याच्यामध्ये फीड भरायचं.
हां.
शेवटी मोटर आहे, शेवटच्या पॉईंटला मोटर आहे, ती मोटर फीड पूर्ण सगळं सक करून घेते.
हां. बरं.
आणि तिथलं शेवटचं सेन्सर लागलं, सगळे फीड भांडे भरत जातात. शेवटचं सेन्सर लागलं की मशीन बंद होते.
बरं बरं.
आणि आपण भरलं लागल तसं ॲटोमध्ये टाकून दिलं की जेव्हा तिथलं फीड संपल ते ऑटोमॅटिक चालू होतं.
हां. तेव्हाच टाकतो.
आपण मग फीड ओतत राहायचं फक्त, एवढंच कर.
आणि पाण्याचं बी कसं दिसायला?
पाण्याचंही तसंच आहे, ऑटोमॅटिक पाणी आहे.
हं.
पाण्याचं सप्लाय म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की आपली तूस आहे, की जो भुसा आहे अजिबात ओला होत नाही.
हां. हां. हा, नाही.
तुम्ही आता शेडमध्ये आहे, वास येतो का तुम्हाला? वास बिलकुल येतो.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
दुसऱ्या शेडमध्ये आपण ओपन शेडमध्ये ह्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप माश्या दिसतील तुम्हाला, तुम्ही उभा राहू शकत नाही शेडमध्ये.
हो.
पण इथं तसा अडचण नाही, कारण की तूस कुठेही ओली होत नाही आपली.
हां हां.
ड्राय तूस आहे आणि आपण डेली रेकिंग पण करतो, म्हणजे पायानं तूस हलवून घेतो रोज.
हो हो. हो. काय टेन्शन नाही. आणि पुढं काय होतंय, मॉर्टॅलिटी वगैरे असते, थोडं रोगाबद्दल थोडी माहिती.
कसं आहे, ओपन शेड आणि EC शेडमध्ये असं आहे की ओपन शेडमध्ये मॉर्टॅलिटीचं प्रमाण जास्त आहे, फीड खाऊन ही ग्रोथ होत नाही.
बरं. हां हां.
EC शेडमध्ये मॉर्टॅलिटीचं प्रमाण अतिशय कमी आहे आणि ज्या प्रमाणात फीड खातात त्या प्रमाणात पक्षी वजन देतो, कारण की त्याला जे लागणार टेम्परेचर आहे, त्या पक्षाला जे लागणार टेम्परेचर आहे डे बाय डे प्रत्येक दिवशी ते टेम्परेचर ह्या शेडमध्ये ऑटोमॅटिकली कंट्रोल पॅनलच्या मार्फत मेंटेन होतं.
हां. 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 टेम्परेचर लहानापासून मोठ्यापर्यंत वेगळंच घ्यावं लागतं.
चिक्स जेव्हा पक्षी पहिल्या दिवस असतो त्याला 34 डिग्री टेम्परेचर लागतं आपल्याला.
बरं बरं.
मग त्याच्यासाठी आपण हे असे डिझेल ब्रूड आहे तुमच्या पाठीमागे त्याला, ते डिझेल ब्रूडर आहेत, त्याच्यात आपण डिझेल टाकून हीट तयार करतो.
हां हां. बर.
एका 100 फुटाच्या मध्ये हीट तयार करून तो पक्षी त्याच्यामध्ये ठेवला जातो, जेणेकरून बाहेरचं वातावरण काही असो, जर त्याला टेम्परेचर 34 लागत असेल आणि ही आता पावसाळ्यात 25 टेम्परेचर असेल तर ते बरोबर ऑटोमॅटिक कंट्रोल पॅनल 34 degree temperature maintain करतो.
हा, ते तेवढं
ते टेम्परेचर मेंटेन झालं की आपलं ते ब्रूडर बंद होतं. मग जसं जसं दिवस येत वाढत जातील तसं तसं टेम्परेचर कमी कमी होत जातं.
कमी करायचं.
आज त्याचा 18-19 दिवस आहे तर त्यांना 27 डिग्री टेम्परेचर पाहिजे आणि ऑटोमॅटिक 27 डिग्री टेम्परेचर कंट्रोल होतं. आता कंट्रोल पॅनल दिसतं पण आपल्याला की 27-28 टेम्परेचर आहे.
आणि काही रोग, थोडं रोगाबद्दल माहिती सांगा मला.
रोग म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय की याच्यामध्ये जे रोग आहेत, सर्दीमुळे जे रोग येतो, CRD, Ecola, bird flu, हे जे रोग आहेत त्याच्या रोगामध्ये रोग येण्याचं प्रमाण खूप कमी आहे.
कमी.
इतर ओपन शेडला लवकर व्हायरल इन्फेक्शन होतं. इथं आपण आज तुम्ही आता मध्ये आलात, सगळ्या आपण जे काय काळजी घ्यायची ती काळजी घेऊन आपण शेडमध्ये आलात, फवारणी वगैरे करून फॉर्मोलिन वगैरे वापरून.
हो, फवारणी वगैरे.
तसं दुसऱ्या शेडमध्ये होत नाही. इन्फेक्शन आलं की मग त्याला इकोला होऊ शकतो, बर्ड फ्लू होतो, CRDचा रोग येतो, सर्दी होते, त्यांच्या पोटात पाणी होतं.
पाणी.
हे बऱ्याच गोष्टी असतात की त्याच्यामुळे पक्ष्यांमध्ये आजार होतात आणि मॉर्टॅलिटी वाढते.
बरोबर. काळजी पाण्याच्या हिशोबानं आहे.
पाणी सर्वात महत्वाचं पक्षाला पाणी आहे. तुमचं जेवढं पाणी चांगलं असेल, जेवढं pH चांगला असेल, तेवढं पाणी पक्षी तुमचा चांगला ग्रोथ घेतो.
आणि फीड सोडून दुसरं काही देता का तुम्ही?
फीड सोडून त्याला मेडिसिन, ह्याच्यामध्ये एक एवढा फायदा आहे की ओपन शेडला मेडिसिनचं प्रमाण खूप आहे.
बर.
याच्यामध्ये आम्ही मुबलक प्रमाणात ज्याला गरज पडेल तेव्हाच आम्ही मेडिसिन देतो, त्याला डेली मेडिसिन देत नाही.
हा. पाण्या वगैरे मधून काही मेडिसिन?
पाण्यामधूनच मेडिसिन देतो आपण. हा, फीडमधून शक्यतो देत नाही, पाण्यामधूनच फीड देतो आपण, मेडिसिन देतो.
पाण्यामधूनच मेडिसिन. बरं बरं. असं अजून काही थोडं नवीन बाकी
म्हणजे माझं शेतकऱ्यांना विनंती आहे की ज्या शेतकऱ्याला हा व्यवसाय करायचा आहे, ज्याच्याकडं व्यवसाय करण्यासाठी म्हणजे मुबलक प्रमाणात पैसे आहेत परंतु तो व्यवसाय गावात असल्यामुळे करू शकत नाही, त्यांच्यासाठी हा व्यवसाय चांगला आहे.
हां हां.
आता येरमाळ्यामध्ये हॉटेल टाकू शकतो, काही करू शकतो, पण समजा इथं सापणीला गेला, दहीपळला गेला, तर अशा संधी नाहीत, व्यवसायाला संधी नाही. अशा शेतकऱ्यांसाठी हा व्यवसाय खूप चांगला आहे. ज्यांनी 50 लाखाची गुंतवणूक केली तर तुम्हाला चांगले रिटर्न्स तुमच्या शेअरचे 2.5 ते 3 वर्षामध्ये शेअर तुमचे पैसे, जी काही गुंतवणूक 50 लाखाची आहे तुम्हाला मॅक्सिमम 3 वर्षामध्ये तुमचे पैसे फिटून जातील.
सोडून काय ह्याला कुठली योजनेमधून काय
त्याला सध्या कुठलीही योजना नाही, स्वखर्चानं आपण केलेलं आहे.
तो खर्च? आणि वाढ पण चांगली दिसते आणि आता आपल्याला पण व्यवस्थित वाटतं एकदम, काय अडचण नाही.
हो.
27 डिग्री सेल्सिअस. तर
मी कृषी सहाय्यक तुफान खोत, सहाय्यक कृषी अधिकारी येरमाळा. या ठिकाणी आपण आताच पाहिलं की राहुल दादांनी जी माहिती दिली की त्यांनी जसं AC poultry form उभा केलेला आहे, तसं प्रत्येक शेतकऱ्यांनी हा आपला जोड व्यवसाय उभा केला पाहिजे. जसं कुक्कुटपालन असेल, शेळी पालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, तर आपले आपले जोड व्यवसाय हे शेतीपूरक व्यवसाय जे आहेत तर ते प्रत्येक शेतकऱ्यांनी केले पाहिजे. कमी जास्त किंवा प्रमाणात का होईना, पण ते असणं गरजेचं आहे. कारण आपण पाहतो की बऱ्याच वेळा पावसाचं प्रमाण.